उरण विधानसभा क्षेत्रातील महत्त्वाच्या मंडळांच्या अध्यक्षपदाची नियुक्ती माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या उपस्थितीत रविवारी करण्यात आली. या नियुक्त्यांमध्ये तरुण आणि तडफदार कार्यकर्त्यांना संधी देण्यात आली आहे, ज्यामध्ये उरण विधानसभा क्षेत्रात पक्षाला नवी ऊर्जा मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. रविवारी झालेल्या नियुक्तीनुसार उरण तालुका शहर मंडळ अध्यक्षपदी प्रसाद भोईर, उरण तालुका ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी धनेश गावंड, पनवेल तालुका ग्रामीण मंडळ गव्हाण वडघर अध्यक्षपदी रुपेश धुमाळ आणि पनवेल तालुका दक्षिण अध्यक्षपदी मंगेश वाकडीकर यांची निवड करण्यात आली आहे. माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी नवनियुक्त अध्यक्षांचे अभिनंदन करून या तरुण आणि उत्साही नेतृत्वामुळे उरण विधानसभा क्षेत्रात भाजप संघटना अधिक मजबूत होईल, हे तरुण कार्यकर्ते आपल्या कामातून पक्षाला नवी उंची गाठून देतील असा विश्वास व्यक्त केला. तसेच त्यांनी कार्यकर्त्यांना पक्षवाढीसाठी अधिक जोमाने कामाला लागण्याचे आवाहन केले. यावेळी उरणचे आमदार महेश बालदी, उरण तालुका अध्यक्ष रवी भोईर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.